नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारले टाकून अशी कोणती रेसिपी पाहणार आहोत ते बघण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या भन्नाट अशा रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, इथे मी या आकाराची पाच सहा कारली घेतलेली आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला ही कारले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा कारल्यांवरती बघा फवारणी केलेली असते, त्यामुळे कारली स्वच्छ धुवून घ्यायचे. आता धुवून घेतलेले जे कारले आहेत त्याचे जे देठाचा भाग आणि शेवटचा जो भाग आहे तो असा कट करून घ्यायचा आहे. सर्व कारल्यांचे आपण हे टोकं काढून घेऊयात. तर पहा, इथे आपली सर्व कारल्यांचे जे टोकं आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आता अगोदर ना आपल्याला ही कारली मधोमध अशी कट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत. तर ही कारली मधोमध अशी कट करून घेऊया आणि यामधल्या बिया आपल्याला काढायच्या. तर पहा, अशा पद्धतीने बिया काढल्या ना म्हणजे पटकन अशा त्या बाजूला होतात, पटकन निघतात. तर याच पद्धतीने आपण या संपूर्ण कारल्यांमधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेऊया. ज्यांना कारलं आवडत नाही किंवा बरेच जण कारलं पाहिलं तरी नाक मुरडतात त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. बिया का तर पहा, इथे सर्व कारल्यांमधल्या आपण बिया काढून घेतल्या. आता ही सर्व कारले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि याचं झाकण लावून हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर जास्त बारीक पण नाही बघा, जरासं मोठंसर भरडसर असंच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, जरासं रवाळसर म्हणजे मोठंच आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता ही वाटून घेतलेली कारली आपण एका डिशमध्ये साईडला काढून घेऊयात. तर संपूर्ण वाटून घेतलेली कारली आपण इथे एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. चला तर मग मंडळी, आता आपल्याला याचं काय बनवायचं आहे ते पाहूया. तुम्हाला पण तितकीच उत्सुकता लागलेली असेल. चला मग पटकन पुढच्या तयारीला वळू. तर त्यासाठी बघा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता या हिरव्या मिरच्या आपल्याला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या भाजताना फुटू नये, उडू नये त्यामुळे मधोमध अशा कट करून घेतल्या. आता यामध्ये आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर पहा, इथे मी ज्या जास्त तिखट असतात ना त्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट जमत नसेल तर ज्या पोपटी कलरच्या मिरच्या मिळतात ना, ज्या की चवीला कमी तिखट असतात, त्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला यामध्ये बघा अर्धी पळी तेल घालायचे आणि यामध्ये या तेलामध्ये हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. मिरच्या बघा मधोमध कट करून घेतल्या होत्या, जेणेकरून त्या आपल्या अंगावरती उडणार नाहीत किंवा मग तेलामध्ये फुटणार नाही. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे आणि हे शेंगदाणे देखील आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे.
मध्यम गॅसवरती आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचे, जेणेकरून हे शेंगदाणे देखील मस्त खमंग असे परतले जातील. रेसिपी अगदीच भन्नाट आहे. तुम्ही यापूर्वी कधीही रेसिपी ट्राय केली नसेल अशी ही रेसिपी आहे बघा. टिफिनसाठी झटपट तुम्हाला काही बनवायचं असेल कारल्यापासून ही रेसिपी तुम्ही बनवू शकता किंवा मग तोंडाची चव वाढवण्याकरता देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता आपल्याला बघा हे सर्व परतवून घेतलेलं साहित्य आहे ना ते साईडला करायचे आणि याच आता साईडला जे थोडंसं तेल शिल्लक आहे यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जिरे छान असे फुलू द्यायचं आणि मग व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जिरे आपण शेवटी घातलं कारण सुरुवातीला जर जिरे घातलं असतं तर ते हे सर्व भाजून घेईपर्यंत करपून गेलं असतं, त्यामुळे अगदी शेवटी आपण यामध्ये जिरं घातलेलं आहे. तर पाहू शकता शेंगदाणे देखील छान खमंग असे परतलेले आहेत. आता हे सर्व परतवून घेतलेलं साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे. तर पहा आपल्याला जास्त बारीक पण नाही, जरासं जाडसर असंच वाटून घ्यायचे. साधारणतः बघा या स्वरूपाचं मी इथे रवाळसर असं हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता पहा याच कढईमध्ये आपल्याला अर्धी पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की जे आपण कारली मिक्सरला वाटून घेतली होती ती यामध्ये घालायचे आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आणि हे कारली यामध्ये परतवून घ्यायची आहेत. एखाद दोन मिनिटभर आपण ही कारली व्यवस्थित अशी यामध्ये परतवून घेऊया. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मला देखील समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट अश आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा यानंतर ना यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं परतवून घेतलं. आता आपल्याला हे कारलं मध्यम गॅसवरती व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे बघा. तर त्यासाठी बघा यावरती आपण एक झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे ही कारली व्यवस्थित असं शिजवून घेऊया. एक तीन मिनिटानंतर बघा यावरती झाकण काढलं आणि व्यवस्थित असं मिक्स करू. बघू शकता कारलं अगदी व्यवस्थित असं परफेक्ट शिजलेलं आहे. मिक्सरला वाटून घेतलं त्यामुळे लगेचच शिजलं, जास्तीचा देखील याला शिजण्याकरता वेळ लागला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये थेंबभर देखील पाणी वापरलेलं नाही. आता जे वाटून घेतलेलं आपलं सुरुवातीचं साहित्य होतं ना, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे, जिरे, ते यामध्ये घालायचे आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे.
तर पहा, अजिबात त्याला पाण्याचा वापर न करता, थेंबभरही पाणी न वापरता आपली मस्त अशी इथे ही कारल्याची रेसिपी तयार झालेली आहे. याला तुम्ही कारल्याची भाजी म्हणू शकता किंवा मग कारल्याची चटणी किंवा मग कारल्याचा ठेचा देखील म्हणू शकता. अगदी अप्रतिम अशा चवीला लागतो. तर पहा, इथे मी याला एखाद मिनिटभर व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. मस्त भन्नाट अशी आपल्या कारल्याची ही रेसिपी तयार आहे. ही भाजी वा हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खूप भन्नाट लागतो. यावरती ना थोडासा लिंबू पिळायचा, जेणेकरून कारल्यामध्ये कडवटपणा आपल्याला लागणार नाही. त्याचसोबत चव देखील आणखीनच वाढेल. खाय खायच्या वेळेस किंवा मग आत्ता जेव्हा बनवून तयार होतो त्यावेळेस तुम्ही यामध्ये लिंबाचा रस घालू शकता, जेणेकरून चव आणखीनच दुप्पट होते. टिफिनसाठी म्हणा किंवा मग जे लोक कारले खात नाही त्यांनी ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी खूप जास्त आवडेल. तर तुम्हाला हा कारल्याचा युनिक असा पदार्थ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर या रेसिपीसाठी तुम्हाला काही सजेशन असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक नक्की करा. सोबत आपल्या घरगुती भोजन या युनिक अशा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन छान भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चलो तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.